नमस्कार. आजचा माझा यूट्यूब व्हिडिओ सकाळीच अपलोड करतो आहे. काल खरं तर मी एका पार्ल संसदेतल्या एका एका घटनेमध्ये फार दुःखी झालो होतो. मी स्वतः कोणाही व्यक्तीला भेटल्यानंतर तुझी जात काय असा प्रश्न विचारत नाही, पण काल या देशाच्या संसदेत खुलेआम अनुराग ठाकूर नावाच्या भाजपच्या माजी मंत्र्यांनी, हे माजी मंत्री तेच आहे ज्यांनी एकदा जाहीर सभेत म्हटलं होतं गोली मारो सालो को, तर ते असे म्हणणारे हे अनुराग ठाकूर जे एका माजी मुख्यमंत्र्याचे म्हणजे प्रेमकुमार धुमल, हिमाचल प्रदेशचे माजी मुख्यमंत्री यांचे चिरंजीव, बी सी सी आयमध्ये जरा ऑफि मोठ्या प्रमाणात मोठ्या दर्जाचे ऑफिसर वगैरे असलेले, यांनी राहुल गांधींना उद्देशून म्हटलेलं विधान, जिनकी जात का पता नहीं वो ओबीसी की जनगणना की बात कर रहे हैं. एक अतिशय दुर्दैवी, ज्या देशाची घटना समतेवर आधारित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या घटनेवर घटना लिहिलेली आहे, त्या ज्या ज्या देशाची पूर्ण संसद व्यवस्था त्याच्यावर आहे, तिथे सुद्धा आपण ती जातच विचारतो. म्हणजे जात नाही ती जात असं जे काही म्हटलं जातं ते खरं आहे. एक अतिशय दुर्दैवी घटना आहे आणि ही दुर्दैवी घटना ही नेमक्या भाजपच्या एका उच्चपदस्थ नेत्यांनी म्हणणं भर संसदेत, याचा अर्थ त्यांच्यावर जो होणारा आरोप सततचा आहे की तुम्ही मनुस्मृती तुम्हाला आणायची आहे, ही वस्तुस्थिती आहे, तुम्ही जातीयवादी आहात, तुम्हाला उच्चवर्णीय व्यवस्था आणायची आहे, हा आरोप एक प्रकारे सिद्ध करणारं जर का विधान असेल तर ते अनुराग ठाकूर यांचं आहे असं मला वाटतं. आता प्रश्न हा आहे की आपण थोडंसं नेहरू घराणं, तर नेहरू घराणं हे काश्मीरी पंडित आहेत, हे तर हे तर रिॲलिटी आहे, परंतु अगदी इंदिरा गांधी यांनी पारशी व्यक्तीशी लग्न केलं, संजय गांधींनी एका शीख युवतीशी लग्न केलं, तर राजीव गांधींचं लग्न ख्रिश्चन इटालियन असलेल्या सोनिया गांधींशी झालं. हे वस्तुस्थिती सगळ्यांना माहिती आहे. आता आपण हे दिसत आहे आपल्याला, तरीही पण तुम्ही त्यांना विचारणार आहात म्हणजे एक प्रकारे मिश्रवर्णीय हे त्यांच्यात आहे, म्हणजे लग्नसुद्धा तुम्हाला विचारून करायचं. आत्ता तर आपण केवळ जातीवर जातो, मग पोटजातीवर जाऊ?
मग झ हरियाणाच्या झज्जरमध्ये तुम्ही मुलींनी आम्ही सांगतो त्याच ठिकाणी लग्न केलं पाहिजे, जर तिने त्या पलीकडे लग्न केलं तर चक्क अशा मुलींचा बळी दिला जातो, त्यांचा खून केला जातो. बळी हा शब्द सुद्धा योग्य नाही, त्यांचा खून केला जातो, त्याला ऑनर किलिंग असं म्हटलं जातं. हे योग्य आहे? हे तुम्हाला काय पाहिजे? म्हणजे मी तथाकथितरित्या कऱ्हाडे ऋग्वेदी त्रिप्रवरान्वित ब्राह्मण आहे, यातला फक्त ब्राह्मण या शब्दाच्या पलीकडे पुढचं मला काहीही माहिती नाही. याचा अर्थ असा की मग माझं माझं लग्न सुद्धा तशाच प्रकारे झालं पाहिजे, त्याच ठिकाणी माझ्या मुलांची झाली पाहिजे. कुठल्या प्रकारची व्यवस्था तुम्हाला आणायची आहे? आणि ते सुद्धा जेव्हा राहुल गांधी एक असा मुद्दा मांडत आहेत की तुम्ही जे नॉन क्रीमी लेअर आहेत, म्हणजे एक एक फार विचित्र मुद्दा आहे या देशाचा की या देशात शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब आणि ओबीसी हे तीन मिळून सुमारे साठ ते पासष्ट टक्के लोकसंख्या आहे, ज्याला आपण नॉन क्रीमी लेअर म्हणतो. फायनान्शियली तसं असेलच असं नाही, पण ज्यांच्यावर वर्षानुवर्ष शतकानुशतकं अन्याय झाला तसं म्हटलं जातं, ती ती वस्तुस्थिती आहे. असे शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब हे पंचवीस टक्के आणि उर्वरित ओबीसी आहेत. यांची जात निहाय जनगणना जी एकदा एकोणीसशे बत्तीसला झालेली आहे स्वातंत्र्यपूर्व काळात, त्याच्यानंतर आज तागायत नव्वद वर्ष जी झालेली नाही ती व्हावी अशी जर का त्यांची इच्छा असेल तर त्यात गैर ते काय आहे? हे केवळ याच्याकरता की creamy layer, non creamy layer, education हे सगळं लक्षात यावं म्हणून. बरं, या एका मागणीसाठी समजा विरोधी विरोधकांची एखादी मागणी आपल्याला पटत नाहीये, मग ती पटत नाही म्हणून एकदम सरळ मुळावरच घाव घालायचा. संघ परिवारात हे फार आहे. संघ परिवारात जरासा थोडासा आपल्याला पटलं पटणार नाही असा प्रश्न विचारला की सरळ म्हटलं जातं, तुम्ही सिद्ध करा की तुम्हीच तुमच्या बापाचे चिरंजीव आहात. एक अतिशय निर्लज्जपणा या संघ परिवारात आहे आणि तोच अनुराग ठाकूर यांच्या या शब्दातून आलेला आहे की खुद की जात का पता नहीं. याचा जेवढा निषेध करावा, थोडंसं माझा सुद्धा राग जो बाहेर पडतो ना याच्या याच्याकरताच की यात भर पार्लमेंटमध्ये जात विचारणं या शब्दाचा जेवढा निषेध करावा तेवढा कमी आहे. राहुल गांधींच्या बाजूला रा, राहुल गांधींनी त्याचं उत्तर दिलंच, पण त्यांच्याबरोबर अखिलेश यादव अगदी हाच मुद्दा घेऊन उभे राहिले की आपकी हिम्मत कैसे हुई जात पूछने की. मला असं वाटतं सर्वांनी, हा यूट्यूब पाहणाऱ्यांनी सर्वांनी कडाडून निषेध करावा. याच्यात मी कोणाच्याही बाजूचा न राहता केवळ जात अशी खुलेआम विचारणं हे आपल्या मागासलेपणाचं, आपल्या बौद्धिकरित्या आपण मनुस्मृतीला मानत आहे, आपण उच्चवर्णीय स्वतःला समजत आहोत असं लक्षण आहे आणि त्याचा निषेध केला पाहिजे. तूर्तास इतकंच. आपण माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.